नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनावर जे असतं ना ते कंट्रोल कधी कधी करू शकतं का, तर हा व्हिडिओ जो आहे ना त्याच्यावरच आधारित आहे. माणूस ज्या वेळेला थकतो ना तर झोपेला ना तो कधी कधी ना आवर घालू नाही शकत. हा आपल्या सगळ्या ड्रायव्हरसाठी आहे, जे ड्रायव्हर सीटवर बसतात त्यांच्यासाठी आहे. मग ड्रायव्हर असो, मालक असो, सर्वांसाठी आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
මෙතනින් ඇවිල්ලා.
कुठल्याही गोष्टीचे ना संकेत ना आपल्या शरीरावर दिसतात. उदाहरणार्थ खोकला जर यायचा जर असेल ना तर तुम्हाला घसा खवखवतो. समजा ते बोलतात ना डोळे वगैरे, तर त्या अगोदर ना तुम्हाला ते डोळे लाल दिसतात. समजा तुम्हाला ताप यायचा असेल तर काही लोकांना थंडी वाजते आणि मग ताप येतो, कणकणी येते बोलतात ना. तसंच ना काही लोक बोलतात, म्हणजे अशा माझ्या माहितीप्रमाणे ना ज्यावेळेला काही लोकांना अटॅक येतो का नाही तर ते लोक बोलतात की अशी लक्षणं असतात ते शरीरावर दिसतात, म्हणजे दरदरून घाम येणे. तर काही संकेत आहेत ना हे शरीरावर दिसतात. तसंच ना झोप ज्या वेळेला येते ना गाडी चालवताना त्याचे पण संकेत ना आपल्या शरीरावर दिसतात. म्हणजे थकल्यागत वाटतं, एकदम आळस करतो, असं सारखं करत राहतो, तर समजून जायचं की आपल्याला झोप येते. सहसा ड्रायव्हरला हे संकेत येतात. जर जास्त जर असे संकेत वाटले की आपल्याला आळस येतो आणि एकदम थकल्यागत वाटलं, अवघे काही सेकंद लागतात अपघात व्हायला. त्यापेक्षा गाडी बाजूला उभी करायची, चेहरा वगैरे धुवून घ्यायचा, डोळे चांगले धुवून घ्यायचे, वॉशरूमला जायचं असेल तर जाऊन यायचं आणि कडक चहा मा प्यायचा. हे संकेत असतात. आणि काही वेळाला तर इतका थकलेला असतो ना तिचे पटकनी डोळे बंद होतात. मग संकेत वगैरे काय नाही, पण ते शरीर थकलेलं असतं, शरीरावर तर कोणाचा ताबा नाही. म्हणजे डोळे वगैरे ह्याच्यावर डोळे बंद होऊन अवघे काही सेकंद लागतात अपघात व्हायला. ज्यावेळेला तुमचे डोळे बंद झालेले, स्टिअरिंग फ्री होतं, गाडी फ्री होती आणि काही होतं. त्यापेक्षा असे संकेत जर दिसले तुम्हाला, वाटले की आता असं आळस येतोय, जास्त जांभई देत आहे, तर सरळ गाडी बाजूला घेऊन थोडासा आराम करायचा. वाटलंच जर तुम्हाला थोडंसं लेट पोचायचं आहे तर थोडीशी झोप घ्यायची दहा ते पंधरा मिनटं, पण ती डुलकी फक्त पंधरा वीस मिनटाची असते. पण ह्यापासून ना ह्या गोष्टी जर केलं ना तर नक्कीच तो धोका धोका जो होणार असतो ना, संभाव्य धोका, तो टळतो. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.